नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण अंबाडीच्या भाजीची एक चटपटीत, टेस्टी आणि बरेच दिवस टिकणारी रेसिपी बघणार आहोत. तर ही रेसिपी अशी आहे की तुम्ही कुठे प्रवासाला जात असाल तर तुम्ही ही रेसिपी करून सोबत नेऊ शकता, कारण ही रेसिपी अशी आहे की ती बरेच दिवस टिकते, म्हणून तुम्ही प्रवासासाठीही या भाजीच्या पुऱ्या बनवून नेऊ शकता. खायला अप्रतिम चवीच्या ह्या पुऱ्या आहेत. अंबाडीची भाजी कोणाच्या ओळखीची नसेल, परिचयाची नसेल असं होऊ शकत नाही, परंतु ज्यांना या भाजीची माहिती नाही किंवा ओळख नाही त्यांच्यासाठी भाजी दाखवलेली आहे आणि ही भाजी बाजारातही विकायला येते, म्हणून तुम्ही फक्त शेतातूनच आणावी असा आग्रह नाही. तर आता आम्ही कल्याणला राहतो, तर कल्याणलासुद्धा ही भाजी भरपूर प्रमाणामध्ये विकायला येत असते. तर दोन प्रकारची भाजी असते. एका भाजीचे जे देठ आहेत ते हिरवे असतात आणि या भाजीचे देठ लाल आहेत. म्हणजे दोन प्रकारच्या भाज्या असतात, एक लाल देठाची भाजी आणि एक हिरव्या देठाची भाजी. तर आता जी भाजी मिळालेली आहे ती आम्ही आणलेली आहे. तुम्ही कुठलीही भाजी घेऊ शकता, हिरवे देठाची घ्या किंवा लाल देठाची घ्या. भाजी आणायची आहे, स्वच्छ धुवायची आहे, त्याचे देठ तोडून घ्यायचे आहे. त्यानंतर एका टोपामध्ये पाणी ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आली की अंबाडीची भाजी टाकायची आहे आणि एक ते दोन मिनिट भाजी मस्त उकळून घ्यायची आहे. गॅस बंद करायचा आहे. तर आता गॅस बंद करून दहा मिनटं तरी झाले आहेत, भाजी मस्त थंडी झालेली आहे. तर आता ही भाजी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक वाटायची आहे. एकदम बारीक पेस्ट या भाजीची करायची आहे. आता काय साहित्य पाहिजे तर ते आपण बघू. पाच सहा लसूणच्या पाकळ्या, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, दोन चमचे तीळ, कोथिंबीर, मिरची, तसेच चवीनुसार मीठ, बेसन पीठ, ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ हे सुद्धा साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आता आपण मिरची, लसूण, जिरे आणि बडीशेप टाकून जाडसर हे बारीक केलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये मी अंबाडीची चटणीही बारीक करून घेतलेली आहे. म्हणजे अंबाडीची जे पानं आपण वाफवून घेतले होते ते सुद्धा बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर आता एक मोठा कटोरा मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपली जी रेग्युलर वाटी असते तर ती पाऊण वाटी बेसन पीठ आणि पाऊण वाटी ज्वारीचं पीठ घेतलं. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आता यामध्ये ओवा टाकलेला आहे, तीळ टाकलेले आहे, पाव चमचा हळद, कोथिंबीर, लसूण, मिरची, जिरे आणि बडीशेपचा ठेचा म्हणजे जे आपण कुटलेलं आहे मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे ते, एक पळी कळकळीत तेलाचं मोहन.
आता हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर मिक्स करून झालेलं आहे तर आपण जी चटणी बारीक केलेली आहे अंबाडीची ती टाकलेली आहे. तुम्ही पीठ कमीही घेऊ शकता, म्हणजे जेवढी आपली चटणी आहे अंबाडीची त्यानुसार तुम्ही पीठ घेऊ शकता. त्यानंतर आता जर आपल्याला आवश्यकता वाटली तर अंबाडीचं जे पाणी आहे ते साईडला ठेवायचं आहे आणि ते थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये घ्यायचं आहे. कारण भाजी जर कोरडी असली तर ती जास्त आंबट नसते. तर तुम्ही अंबाडीचं पाणी तेही या पिठामध्ये घेऊ शकता आणि मस्त पीठ मळून ठेवू शकता. तर पीठ मळून झाल्यानंतर दहा एक मिनिट तुम्ही ते मुरायला कपडा ठेवून झाकून ठेवा आणि त्यानंतरच पुऱ्या बनवा. तर माझी आता दहा एक मिनिट पीठ भिजवून झाल्यावर झाकून ठेवलेलं होतं. पुऱ्याचे जेवढे आपण गोळे करतो त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे करायचे आहेत. पुऱ्या तुम्हाला छोट्या बनवायच्या आहे किंवा मोठ्या, त्यानुसार गोळे करायचे आहे, परंतु नेहमीच्या पुऱ्यापेक्षा थोडेसे गोळे मोठे घ्या, कारण ह्या पुऱ्या आपल्याला जाड बनवायच्या आहे. त्यानंतर पोळपाटाला थोडंसं तेल लावा आणि जाडसर पुऱ्या लाटून घ्या. तर पुऱ्या किती जाडसर लाटायच्या आहे तर मी तुम्हाला दाखवते, कारण ह्या पुऱ्या जर आपण जाडसर ठेवल्या तरच त्या मस्त फुगतात, फुलून येतात. त्यासाठी ह्या पुऱ्या जाडसरच लाटायच्या आहे. परत मी तुम्हाला एक ते दोन पुरी लाटून दाखवते. तर बघा, अशी जाडसर पुरी लाटलेली आहे. अशाच आपल्याला सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि याला तेल लावायचं आहे. तेल लाटून पुऱ्या लाटून घेतल्या का त्या एकामेकालाही चिटकत नाही. आणि तुम्ही पुऱ्या लाटताना त्यामध्ये वरून थोडेसे तीळही टाकू शकता, दिसायला खूप सुंदर दिसतात. आता तेल ठेवलेलं आहे, तेल मस्त गरम झालेलं आहे आणि मीडियम गॅसवरती हे पुऱ्या आपण तळून घेणार आहे. पुऱ्या तळताना अशा प्रकारे तळून घ्या किंवा त्याला साईडने त्याच्यावरती तेल टाका, म्हणजे पुऱ्या मस्त फुगतात. गॅस जास्त मोठा ठेवायचा नाही, नाहीतर पुऱ्या पटकन जळू शकतात. जर आपल्याला पुऱ्या खमंग पाहिजे तर मीडियम गॅसवरतीच पुऱ्या मस्त तळून घ्या. तर बघा, अशा प्रकारच्या ह्या पुऱ्या तयार होतात. तर आपण जेवढे पुऱ्या लाटून घेतल्या आहेत त्या सर्व याच प्रकारे याच पद्धतीनं तळून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा प्रकारच्या सर्व पुऱ्या तळायच्या आहेत. दिसायलाही खूप सुंदर ह्या पुऱ्या दिसतात, तितक्याच त्या चवीला भन्नाट आहेत. तर ह्या पुऱ्या तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा टोमॅटोच्या चटणीसोबतही खाऊ शकता. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि माझे येणारे पुढील व्हिडिओ तुम्ही न मिस करता बघू शकाल. तर तुम्ही बघत आहात का पुऱ्या किती खुसखुशीत झाल्या आहे, कुरकुरीत झालेल्या आहे. तर बघा, पुऱ्या खूप मस्त खुसखुशीत झालेल्या आहे.
रेसिपी आवडली तर नक्की करून बघा, कारण सध्या अंबाडीची भाजी बाजारामध्येही विकायला असते आणि शेतातही असते. तर अशी रेसिपी ट्राय करायला काहीच हरकत नाही. तर रेसिपी आवडली, रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा, कारण नवीन रेसिपी आहे, हेल्दी आहे आणि चविष्ट आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.